ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता रविराजांच्या आणि सायलीच्या समोर कुसुमताईच्या घरी राहणारी कविता दुसरी तिसरी कोणी नसून आपलीच प्रतिमा असल्याचं सत्य आता लवकरच समोर येणार असतं. आणि त्याचबरोबर चैतन्याच्या मदतीने अर्जुन आता वकिली डावपेच खेळत का असेना परंतु कान पकडून माफी मागून आता सायलीला सुभेदारांच्या घरी मानाने परत घेऊन जाणार असतो. तर आता कविता म्हणजेच आपली प्रतिमा असल्याची गोष्ट रविराजांना कशी समजणार आणि त्यानंतर चैतन्याच्या मदतीने अर्जुन सुभेदारांच्या घरी सायलीला परत कसं घेऊन जाणार हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मालिकेमध्ये आपण पाहिलं होतं की अर्जुन आणि सायलीमध्ये खूप जबरदस्त वाद निर्माण झालेले असतात आणि चिडून आता अर्जुनने सायलीला खूप काही सुनावलेलंही असतं आणि त्याचमुळे सायलीने अर्जुनला न बोलण्याचा निर्णय घेतलेला असतो. आणि सायली आणि अर्जुनमध्ये जो अबोला निर्माण झालेला असतो, जी काही भांडणे झालेली असतात त्यामध्ये न पडण्याचं आणि कोणाच्याही बाजूने मदत न करण्याचा निर्णय कल्पनाने घेतलेला असतो. अर्जुनने जरी कल्पनाची मदत मागितलेली असली सायलीची समजूत काढण्यासाठी तरीसुद्धा आता कल्पनाने ठामपणे नकार देत आता सायलीचा अबोला स्वतःलाच दूर करायला सांगितलेला असतो. परंतु अर्जुनला समजतच नसतं की आता मिसेस सायलीना कसं समजवावं आणि अर्जुनला सायलीच्या बोलण्याची, सतत बडबड करत राहण्याची, सतत काही ना काही बोलत राहण्याची सवय लागून गेलेली असते आणि सायली जवळ नसल्याने अर्जुनला आता रूममध्ये करमतच नसतं. सतत अर्जुनला सायलीची आठवण यायला लागलेली असते आणि त्याला आता सायलीला कसं समजवावं आणि परत सुभेदारांच्या घरी कसं घेऊन यावं हेच समजत नसतं. तर त्या दोघांमध्ये जे काही वाद झालेले असतात आणि ज्या कारणाने ते वाद निर्माण झालेले असतात ते सर्व काही अर्जुन आता चैतन्याला सांगतो आणि त्याचवेळी चैतन्य अर्जुनला म्हणायला लागतो की अर्जुन, तू ऑफिसमध्ये झालेलं जे काही होतं ते तू घरी घेऊन जायला नको होतंस, म्हणजे तू केस हारला होता आणि त्याचा सर्व राग तू मिसेस सायलींवरती काढला आहे आणि आता गेले कित्येक दिवस मी पाहिलं आहे की सायलीसुद्धा सेम तुझ्यासारखीच हट्टी आहे आणि तिला समजवणं आता खूपच अवघड आहे. तेव्हा आता चैतन्याला अर्जुन एक ॲडवाईस मागतो की त्याला काही करून सायलीला परत घरी घेऊन यायचं असतं. तेव्हाच अर्जुनला आता चैतन्य म्हणतो की आपल्याकडे फक्त एकच सल्ला आता मी तुला देऊ शकतो, तो म्हणजे तुला आधी कुसुमताईंची भेट घ्यावी लागेल आणि कुसुमताईला बोलून त्यांना सायलीची समजूत घालण्यासाठी सांगावं लागेल. तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की मी स्वतःहून आता कुसुमताईंना बोलायचं आहे, मग असं जर कळलं ना की कुसुमताईला की मी मिसेस सायलीवरती चिडचिड केली आहे, मी त्यांना खूप काही सुनावलं आहे, तर त्या मिसेस सायलीना माझ्यापासून या महाराष्ट्राच्या बाहेर खूप दूरवर घेऊन जातील.
परंतु अर्जुनकडे दुसरा कोणताही ऑप्शन नसतो. त्यामुळे चैतन्याला जो सल्ला दिलेला असतो तो ऐकतो आणि अर्जुन आता कुसुमताईशी बोलण्यासाठी फोन केलेला असतो. तर इकडे सायली आणि कुसुमताई आता डॉक्टरांकडे निघालेले असतात आणि त्याचवेळी कुसुमताईचा मोबाईल वाजत असल्याने कुसुमताई सायलीला सांगते की फोन उचलायला. सायली पाहते तर त्याच्यावरती आता अर्जुनचा फोन येत असतो. आता सायली मुद्दाम अर्जुनचे फोन कट करायला लागते आणि कुसुमताई विचारते की कोणाचा फोन होता, परंतु सायली आता कुसुमताईशी खोटं बोलत म्हणते की काही नाही, कंपनीचा कॉल आलेला होता. तर कुसुमताई सुद्धा फोन उचलत नसल्याने इकडे अर्जुन खूपच रागावतो आणि चैतन्याला म्हणायला लागतो, बघितलंस मिसेस सायलीने कुसुमताईला सर्व काही सांगितलं असणार आहे आणि मला माहिती होतं की कुसुमताई आता माझं काही ऐकून घेणार नाहीत. तेव्हा चैतन्य म्हणतो की अर्जुन, बायको तर तुझी आहे ना, म्हणजे त्याचवेळी अर्जुन म्हणतो की माझी खरी बायको नाही आहे ती. तेव्हा आता चैतन्य म्हणतो, अरे खरी जरी नसली तरी घरच्यांना तरी आपल्याला आता सायलीला ते घरच्यांसाठी तरी तुला घरी परत घेऊन जावं लागेल ना, आणि त्यासाठी अर्जुन आता काही करून तू सायलीची समजूत काढायलाच पाहिजे असं म्हणत आता अर्जुन आणि चैतन्य दोघेही कुसुमताईकडे जातात. त्याचवेळी कुसुमताईला घेऊन सायली हॉस्पिटलमधून माघारी आलेली असते. दवाखान्यातून आल्यानंतर इकडे दरवाजा उघडता क्षणी पाठीमागून अर्जुन आलेला असतो आणि कुसुमताईला म्हणायला लागलेला असतो की कुसुमताई, मी सायलीला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तेव्हा आता कुसुमताई म्हणते की परंतु तुला दिसतंय ना माझ्या हाताला लागलं आहे, मी स्वतःहून सायलीला फोन करून बोलावून घेतला आहे माझ्या मदतीसाठी आणि तरी देखील तू इथून घेऊन चालला आहेस आणि एवढा तिच्यावरती हक्क गाजवायला ती काही तुझी खरी बायको नाहीये, त्यामुळे सायलींवरती हक्क गाजवणं बंद कर. त्याचवेळी आता कुसुमताई म्हणते की सायली, अगं तू प्रत्येक वेळी याचं काय ऐकून घेते, याच्या घरच्यांच्या सर्व सवयी तुला माहिती आहेत, त्यांच्यासाठी काय करावं लागतं, त्यांना काय काय आवडतं ते सर्व काही तुला माहिती आहे, परंतु दरवेळेस तुझं मन कधी याने जपलं आहे का? प्रत्येक वेळेस नुसती तुझ्यावरती चिडचिड करत असतो, नाहीतर हक्क दाखवायला लागतो. तेव्हाच आता अवतीभोवती लोक जमा व्हायला लागलेले असतात. तर अर्जुन म्हणत असतो, कुसुमताई एक मिनिट. अर्जुन कुसुमताईला बाजूला घेऊन जातो आणि तिला घडलेला सर्व प्रकार सांगतो. आता तर मात्र कुसुमताई अर्जुनवरती खूपच चिडते आणि म्हणायला लागते की सायली काय तुझ्या लग्नाची खरी बायको नाहीये आणि त्यातून तू सायलीला एवढं काही सुनावलंस, तिच्यासोबत वाद घातले, भांडण केलं, आता तर मी सायलीला कधीही तुझ्या घरी पाठवणारच नाही. तेव्हा आता अर्जुनला खूप मोठा प्रश्न निर्माण पडतो की आता सायलीची समजूत कशी काढायची. एकतर कुसुमताईची समजूत काढून मिसेस सायलींना कसं तरी घरी घेऊन जायला आलो होतो, परंतु इथे वेगळंच काहीतरी घडून बसलं आहे. त्यानंतर अर्जुन आता वकिली डावपेच खेळायला लागतो आणि त्याच्या वकिली डोक्याचा उपयोग करत म्हणायला लागतो की चैतन्य यांना सांग की मिसेस सायली माझ्या पत्नी आहेत आणि माझ्या बायकोला घेऊन जाण्याचा अधिकार मला आहे. तेव्हा आता कुसुमताई म्हणते की तिला हात तर दाखवून बघ, तुझी ती काही खरी बायको नाहीये. तेव्हा आता चैतन्याला अर्जुन म्हणतो, चैतन्य कुसुमताईला सांग की आम्ही देवब्राह्मणाच्या साक्षीने आणि लीगली लग्न केलं आहे मी त्यांच्यासोबत, त्यामुळे मी नवऱ्याचा हक्क तर त्यांच्यावरती गाजवूच शकतो. तेव्हा आता कुसुमताई म्हणते की अजिबात नाही, तू कितीही आणि काहीही करायला गेलास ना तरी मी सायलीला इथून आता माघारी पाठवणारच नाही. आणि ती सरळ आता कुसुमताई अर्जुनला तिथून बाहेर निघून जाण्यासाठी सांगते. तर अर्जुन खूपच चिडलेला असतो, सायली काहीच बोलत नसते. तेव्हा आता अर्जुन सायलीला म्हणतो, मिसेस सायली तुम्ही तुम्ही काहीतरी बोला ना, अहो मी खरंच तुमची माफी मागतो, एक केस मी हरलो होतो आणि त्याच्यामध्ये मी, मी तुम्हाला काय काय बोलून बसलो ते मला अजूनही आठवत नाहीये. तेव्हा आता चैतन्यही म्हणायला लागतो की हो सायली, तुम्ही आत्ता तरी निदान अर्जुनला माफ करा. तेव्हा आता सायली इतक्यानेच ग-, आत रूममध्ये निघून जाते. तर आता कुसुमताई म्हणते, पाहिलंस, तिलाच तुझ्या घरी यायची इच्छा नाहीये आणि आता माझ्यासाठी तर ही चांगलीच गोष्ट आहे, चल निघ इथून म्हणून ती साई सा डायरेक्ट अर्जुनला तिथून हकलवूनच देते. अर्जुन चिडतो आणि इकडे सुभेदारांच्या घरी येतो आणि अर्जुनने सायलीला आणलेलंच नसतं. त्यामुळे आता कल्पना म्हणायला लागते की अर्जुन अजूनही सायली तुझ्यासोबत यायला तयार नाही आहे का? परंतु अर्जुनला असं वाटायला लागतं की ममाला जर कळलं की कुसुमताईने मला डायरेक्ट हकलवून लावलं आहे आणि मिसेस सायली माझ्याशी बोलल्या नाहीत तर ममा अजून माझ्यावरती खूप चिडचिड करेल. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, नाही ममा, ते काय आहे ना कुसुमताईच्या हाताला लागलं आहे ना म्हणून मीच त्यां मी सायलीला तिथे राहण्यासाठी सांगितलं, म्हणजे कुसुमताईला कामामध्ये मदत करना करायला येईल ना, असं खोटं बोलून अर्जुन वरती निघून जातो. परंतु कल्पनाला माहिती असतं की नक्कीच सायली याच्याशी बोललीच नसणार आहे आणि कल्पना आता गालातल्या गालात हसायला लागते. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रविराज मनामध्ये विचार करत बसलेला असतो की अर्जुन नक्की आश्रमातील सर्व सामानांची चेकिंग करण्यासाठी इन्स्पेक्टरकडे पोलीस स्टेशनमध्ये का आला असेल आणि त्याने कोणत्या कारणासाठी मधुभाऊंची भेट घेतली असेल, आणि मी पण जर आश्रमातील काही सामान चेक केलं आणि त्यामधून मला कोणता पुरावा किंवा काही माहिती हाती लागली तरी मला सुद्धा केसमध्ये चांगलीच मदत होऊ शकते, असं म्हणून आता रविराज सुमनला सांगतो आणि तो डायरेक्ट पोलीस स्टेशन गाठतो. ज्यावेळी रविराज आता पोलीस स्टेशनला गेलेले असतात ते इन्स्पेक्टरला म्हणायला लागतात की अर्जुन सुभेदारांनी येऊन आश्रमातील सामान चेक केलं होतं, त्यामध्ये त्यांना काही पुरावे भेटले आहेत का? तेव्हा आता इन्स्पेक्टर म्हणतात की नाही. तर तेथील एक हवालदार सांगायला लागतो की अर्जुन सुभेदार म्हणत होते की अजून एकाचं कोणाचं तरी गाठोडं इथं भेटत नाहीये, म्हणजे त्यांच्या दोघांमधलं बोलणं फक्त मी ऐकलं होतं, बाकीचं मला काहीच माहीत नाहीये. तर आता रविराज मनामध्ये विचार करत म्हणायला लागतात की नक्की असं काय असेल त्या गाठोड्यामध्ये की अर्जुन एवढं त्या गाठोड्याचा शोध घेतो आहे, नक्की कोणाचं गाठोडं गायब असेल? कदाचित तो तन्वीचं तर गाठोडं शोधत नसेल की ज्यामुळे माझी तीच खरी तन्वी असल्याची गोष्ट आमच्यासमोर सिद्ध झाली होती. परंतु तन्वीच्या गाठोड्यामध्ये अर्जुनला असं काय सापडणार आहे किंवा तन्वीला अर्जुनला अडकवायचं असेल म्हणून तर हा अर्जुनचा डाव नसेल ना, असा विचार करत असतानाच अचानकपणे आता एक हवालदार येतो. तर हवालदार आता इन्स्पेक्टरला सांगायला लागतो की दोन बायका आल्या होत्या आणि त्यांनी एक मिसिंग कंप्लेंट इथे नोंदवली आहे आणि हे स्केच आहे. त्या बाईंनी जसं सांगितलं तसं स्केच आर्टिस्ट करून आम्ही आता ते स्केच काढून घेतलं आहे आणि त्याप्रमाणे या बाईंचा आपल्याला शोध घ्यायचा आहे. ज्यावेळी आता हवालदार तर ते स्केच आता इन्स्पेक्टर पाहत असताना अचानक रविराजांचं लक्ष जातं आणि रविराजांना खूप मोठा धक्काच बसतो, कारण स्केच ते स्केच असतं प्रतिमाचं. आणि रविराज आता तिथे हवालदाराला विचारायला लागतात की कोण बायका होत्या त्या, कोण होतं नक्की, त्यांची नावं माहीत आहेत का, तुम्ही नावं नोंदवून घेतली आहेत का, कोण होतं त्या. तेव्हा आता इन्स्पेक्टर म्हणायला लागतात की अहो किल्लेदार साहेब, तुम्ही एवढं हायपर कशासाठी होतायत. तेव्हा आता रविराज म्हणायला लागतात की या बाई या बाईंची मिसिंग कंप्लेंट नोंदवायला कोण आलं होतं. तेव्हा आता तो हवालदार एफ आय आर घेऊन येतो आणि रविराजांना दाखवतो. तर तिथे आता कुसुमताईंचं नाव असतं आणि ते नाव पाहून तर रविराजांना खूप मोठा दुसरा धक्का बसलेला असतो. तर रविराज आता इन्स्पेक्टरला काहीही न बोलता तडक निघतात आणि ते डायरेक्ट येतात ते कुसुमताईकडे आणि कुसुमताईला म्हणायला लागतात की तुम्ही जाऊन पोलीस स्टेशनमध्ये एक मिसिंग कंप्लेंट नोंदवली होती ना. त्याचवेळी आता सायली म्हणायला लागते सर तुम्ही इथे, आणि सायली रविराजांना बसण्याची विनंती करते आणि पाणीही देते. परंतु रविराज खूपच खुश असतात कारण त्यांना प्रतिमाचा पत्ता भेटलेला असतो आणि प्रतिमा इतके दिवस मी तिचा शोध घेत होतो आणि ती कुसुमताईकडे राहत असल्याची बातमी आता रविराजांना कळलेली असते. आणि त्याचवेळी रविराज कुसुमताईला खोदून खोदून विचारत म्हणायला लागतात की त्या बाईंची मिसिंग कंप्लेंट नोंदवली होती ती बाई कोण आहे आणि तुम्ही तिला कसं ओळखता. त्याचवेळी कुसुमताई म्हणायला लागते की त्या कविताताई आहेत, म्हणजे गेले कित्येक दिवस त्या माझ्यासोबत ते आमच्यासोबतच राहत आहेत, मला घरकामामध्ये पण मदत करतात, परंतु मला त्यांच्या फॅमिलीबद्दल वगैरे काहीच माहिती नाही आहे. आणि त्यांचा चेहरा आहे एका बाजूने त्यांच्या चेहऱ्यावरती खूप सारे व्रण निर्माण झाले आहेत आणि माहिती नाही, परंतु आम्ही ज्यावेळी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो ना त्यावेळी ज्यावेळी आम्ही घरी परत आलो होतो तेव्हा त्या घरी नव्हत्याच आणि त्यांचं सामान घेऊन त्या कुठेतरी गायब झाल्या आहेत आणि त्यासाठी मी ती मिसिंग कंप्लेंट नोंदवली होती. तेव्हा आता सायली म्हणायला लागते परंतु सर ती बाई कोण आहेत आणि तुम्ही काय एवढं तिच्या तिची चौकशी करत आहात. त्याचवेळी आता रविराज म्हणतात सायली तुला माहीत नाही आहेत का, म्हणजे या कविताताई इतके दिवस इथं राहत आहेत परंतु त्या कविताताई कोण आहेत हे तुला माहितीच नाही आहे का. तेव्हा सायली म्हणते नाही, दोन तीन वेळा मी कुसुमताईच्या घरी आले होते परंतु त्या प्रत्येक वेळी मी येते त्याच वेळी कविताताई इथून घरी नसतातच, त्या कुठे ना कुठे काही ना काही कामानिमित्त बाहेर गेलेले असतात. तर रविराजांना सायली म्हणते परंतु सर काय झालं आहे. तर रविराज आता आनंदाची बातमी देत सायलीला सांगायला लागतात की अगं सायली बाळा, ती कविताताई दुसरी तिसरी कोणी नसून माझी प्रतिमा आहे. आणि रविराज आता मोबाईलमधला फोटो कुसुमताईला दाखवतात. तेव्हा कुसुमताई म्हणते की हो, याच तर कविताताई आहेत आणि याच आमच्या घरी राहत आहेत. तेव्हा आता सायलीला सुद्धा आनंदाचा धक्का बसतो आणि ती म्हणायला लागते, अगं कुसुमताई तुला माहिती आहे का, अगं या कविताताई म्हणजेच आमच्या प्रतिमा आत्या आहेत. तेव्हा आता सायली खूप खुश होते आणि म्हणायला लागते, परंतु मी खूप वेळा आले, माझी त्यांच्यासोबत गाठभेट काहीच झालेली नाही आणि मी त्यांना कधी पाहिलेलं नव्हतं. आणि तुम्हाला माहिती आहे का सर, या कविताताई म्हणजेच प्रतिमा आत्यांनी स्वतः मला रक्त दिलं आहे आणि माझा जीव वाचवणाऱ्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही, याच कविताताई म्हणजे आपल्या प्रतिमा आत्या आहेत. तेव्हा आता रविराजांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी असते. तर रविराज कुसुमताईला म्हणत असतात, परंतु आता प्रतिमा कुठे आहे तुला माहिती आहे का? तेव्हा आता सायली सांगायला लागते की नाही सर, म्हणजे कुसुमताई पडली आणि मला शेजारच्या एका ताईंनी फोन केला होता आणि त्यासाठी मी तडकपणे निघून आले होते, परंतु आम्ही हॉस्पिटलमधून माघारी आलो तेव्हा पाहतो तर इथे कविताताईंचं म्हणजेच प्रतिमा आत्याचं कोणत्याही वस्तू नव्हत्या, त्या सामान घेऊन इथून कुठेतरी गायब झाल्या होत्या. तेव्हा आता रविराजे खूप निराश होतात आणि म्हणायला लागतात की इतक्या दिवसांनी मला प्रतिमाचा शोध लागला होता, परंतु नियतीने परत एकदा प्रतिमाला माझ्या जवळ आणलं, परंतु दुसऱ्या क्षणाला ती मा माझ्यापासून कायमची दूर गेली. तेव्हा आता सायली म्हणते, सर असं खचून जाऊ नका, प्रतिमा आत्या आपल्याला लवकरात लवकर नक्की भेटतील आणि तुम्हाला माहिती झालंच आहे ना की कविताताई म्हणजेच प्रतिमाताई आहे, प्रतिमा आत्या आहेत. तेव्हा आता आपण परत एकदा कसून चौकशी करूया आणि आपण पनवेलमधलं प्रत्येक ठिकाण ना ठिकाण शोधूया, परंतु आता प्रतिमा आत्याला शोधल्याशिवाय आपण शांतच बसायचं नाही. तेव्हा आता सायलीचा तो उत्साह आणि प्रतिमाला भेटण्याची ओढ पाहून रविराज सुद्धा खूप खुश होतात आणि त्यानंतर रविराज इन्स्पेक्टरला फोन करून जे स्केच कुसुमताईंनी काढून दिलेलं असतं ती दुसरी तिसरी कोणी नसून रविराजांची पत्नी प्रतिमा असल्याचं सांगतो. आणि काही झालं तरी आता इन्स्पेक्टरला सांगायला लागतो की काही झालं तरी लवकरात लवकर पनवेलमध्ये प्रत्येक ठिकाण ना ठिकाण शोधून आता या बाईंचा शोध घ्या. तर आता इन्स्पेक्टर रविराज सायली या प्रतिमा भेटणार की परत एकदा आता प्रतिमा महिपतीच्या हाती लागून महिपती आणि साक्षी आता नागराजसोबत प्लॅनिंग करून प्रतिमाला परत एकदा गायब करणार, हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार.